आदरणीय विजयाताई खडसान बुलढाणा जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख म्हणून आज आपल्याला सगळ्यांना जरी परिचित असल्या तरीही मागील कित्येक वर्षांपासून एक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये नावाजलेलं असं हे व्यक्तिमत्व मागील अनेक वर्षांपासून मी त्यांना पाहतेय. सातत्याने सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, एक स्वतःच्या कामाचा चांगला वेगळा असा ठसा विजयाताईंनी सातत्याने उमटवला आहे. त्यांचा माझा परिचय, कौटुंबिक स्नेह हा खूप जुना आहे आणि अगदी माझ्या लहानपणापासून, त्यांच्या बालपणापासून मी त्यांना ओळखते. त्यामुळे एक कौटुंबिक नाळ आमची तर आहेच, परंतु आज पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून हे ऋणानुबंध आमचे अधिक घट्ट झालेले आहेत. विजयाताई खडसान सातत्याने आपल्या सगळ्या प्रश्नांसाठी, त्याचबरोबर आपल्या अडीअडचणी असतील, महिलांचे प्रश्न असतील, शेतकरी बांधवांच्या काही अडचणी असतील, त्यासाठी सातत्याने आवाज त्या उठवत असतात आणि यापुढच्या काळातही आणखी दुप्पट दमाने, दुप्पट ताकदीने महिलांचे प्रश्न, शेतकरी बांधवांचे प्रश्न, इथल्या सर्वसामान्य लोकांच्या समस्या या ताकदीने आपल्याला मांडायच्या आहेत. ते काम आपल्या हातून व्हावं ही सदिच्छा आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला देते. शेगाव या ठिकाणी सर आहेत आणि एवढं मोठं व्यक्तिमत्व असूनही अतिशय जमिनीशी नाळ सरांची जुळलेली आहे आणि ती नाळ जमिनीशी जुळलेली आहे म्हणूनच तो जो काही विचार आहे आज ताईंच्याही जगण्यातून, वागण्यातून, बोलण्यातून हा जमिनीशी घट्ट रुजलेला विचार हा सातत्याने आपल्याला दिसून येतो. ताई, तुमच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी, सामाजिक वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या उजव्या आणि डाव्या बाजूला अनिताताई आणि रुपालीताई या दोन चांगल्या खंद्या आपल्या महिला आघाडीच्या महिला आहेत आणि त्या उजवे आणि डावे हात बनून त्या दोघींनीही तुमचे हात बळकट करावेत आणि तुम्हीही त्या दोघींच्या साथीने महिला आघाडी आणि त्याचबरोबर शिवसेनेमध्ये आणखी ताकदीने पुढे जाऊन काम करावं ही सदिच्छा आपल्याला वाढदिवसाच्या निमित्ताने देते. तुम्हाला अतिशय चांगलं, निरोगी दीर्घायुष्य लाभावं आणि तुमच्या हातून समाजाची, देशाची, आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकाधिक चांगल्या प्रकारे सेवा घडावी ही सदिच्छा आज या ठिकाणी व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बिरसा मुंडा.
आम्ही चिखलीला राहतो आणि चिखलीवरून इथे येण्यासाठी मला हे गाव तर माहिती सुद्धा नव्हतं, पण ताईंच्या या कार्यक्रमामुळे आज मला या गावाची खऱ्या अर्थाने ओळख झाली आणि मला खूप या ठिकाणी प्रसन्न वाटलं की कुठेतरी आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यासारखं मला या ठिकाणी जाणवलं. त्याच्यासाठी मी आमच्या विजयाताईंचे या ठिकाणी आभार सुद्धा मानणार आहे.
हा कार्यक्रम आज इथे ठेवण्यामागचं हेच एक विशेष कारण आहे की आपण वाढदिवस साजरा करतो तो बर्थडे केक वगैरे कापून आणि फक्त आपल्या फॅमिलीमध्ये हा असाच वाढदिवस आपण साजरा करत असतो. पण आज वेगळ्या पद्धतीने काहीतरी आपला वाढदिवस साजरा करण्यामागचा उद्देश आमच्या ताईंचा खूप मोठा आहे की आपण महिलांमध्ये जाऊन, आपण महिलांमध्ये गेलो म्हणजे त्यांचे प्रश्न आपल्याला कळतील आणि आपण त्यांच्या गावामध्ये जाऊन त्या घरामध्ये त्यांच्या समस्या काय आहेत या आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकतो. असंच आमच्या ताईंना नक्की वाटलं असणार, म्हणून त्यांनी या ठिकाणी महिलांच्या सानिध्यामध्ये आणि या मला वाटतं हे सर्व गाव आदिवासीच आहे, तर आदिवासी या गावामध्ये मला आल्यानंतर सुद्धा खूप छान वाटलं आणि आता कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा महिलांच्या चेहऱ्यावरती एवढं थकून आल्यानंतर सुद्धा एक वेगळी चमक या ठिकाणी मला दिसली की एवढ्या मेहनत घेतात शेतामध्ये, या महिला एवढ्या शेतातून आल्या, त्यांनी मेहनत घेतली, दिवसभर काम केलं, पण शेवटी इथे आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर मला जो आनंद दिसला की कोणीतरी आया बहिणी या ठिकाणी मला त्यांच्यामध्ये दिसतात की खरंच किती सुंदर यांचं म्हणजे हे गाव आहे आणि हे काम करतात, दिवसभर थकून आल्यानंतर सुद्धा त्यांची किती कॅपॅसिटी आहे इथे बसण्याची आणि ऐकून घेण्याची आणि या कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याची. हे आगळं वेगळं वैशिष्ट्य काहीतरी या ठिकाणी मला जाणवलं आणि आज तुम्ही या ठिकाणी विजयाताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सहभागी झालात तर खरंच मला खूप आनंद झाला की सर्व माझ्या बहिणी असतील, कुणी आई असेल, कुणी आजी असेल, कुणी गावातील भाऊ असतील, कुणी वडील असेल, तर सर्वच्या सर्व आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित झालात. आमच्या ताईंच्या चेहऱ्यावर सुद्धा आज मला खरंच खूप खुशी दिसत आहे. आम्ही रोज रोज भेटतो पण आम्ही वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये जातो, ते कार्यक्रम वेगळे असतात, पण आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने एवढ्या दुरून 50 किलोमीटर मध्ये येऊन आणि हा कार्यक्रम या ठिकाणी ताईंनी घेतला, त्यासाठी मी त्यांचे या ठिकाणी आभार मानते आणि आम्हाला या ठिकाणी विशेष करून बोलवलं त्यासाठी सुद्धा मी त्यांचे आभार मानते आणि आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालात तर सर्वांची मी या ठिकाणी आभार मानते.
पेपर असले तर एक एक.
आणि जे काही महिलांचे प्रश्न असतील, मी ॲडव्होकेट रुपाली गोपाल चौधरी, जे काही महिलांचे प्रश्न असतील ते आपण मला या ठिकाणी विचारू शकतात. काही महिलांना घरामध्ये खूप त्रास होत असतो, सासू सासरे असतील किंवा इतर त्यांचे आजूबाजूला जे पुरुष मंडळी.
आणि स्वातंत्र्य सैनिक क्रांतीसूर्य बिरसा मुंडा आणि त्यांचं टोपण नाव धरती आबा असं होतं. ते व्यक्तिमत्व खूप म्हणजे असं माझ्या मनातून खूप त्यांच्या नजीक जाण्याचा, त्यांच्या वाचनात, त्यांच्या पुस्तकातून त्यांचं वाचन मी केलेलं आहे, ऐकलेलं आहे. आणि योगायोग असा की माझे आजोबा स्वर्गवासी दलित मित्र दौलतराव होसके साहेब सुद्धा स्वतंत्र सैनिक होते. ही अशी एक नाळ कुठेतरी जोडली गेली असल्यामुळे कदाचित हा एक असा योग आहे की मी इथे हा कार्यक्रम घेऊ शकते तुमच्यासोबत. तर कार्यक्रम म्हटलं की काही गोष्टी असतात, म्हणून आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं आराध्य दैवत मा जिजाऊ आणि स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी साकारायचं स्वप्न तयार केलं होतं आणि ज्यांनी ते प्रत्यक्षात उतरवलं ते श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सुपुत्र की ज्यांनी आपल्या म्हणजे बलिदान दिलंय, त्याग केलाय आपल्या स्वराज्यासाठी, असे संभाजी महाराज आणि गरिबाचा मुलगा शिकावा, पुढे जावा, त्याला गती मिळावी असे स्वप्न पाहणारे शाहू फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि या जगात होऊन गेलेल्या सर्वच महामानवांना त्रिवार मानाचा मुद्रा मी या ठिकाणी करते. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आताच आपल्या इथे बोलून गेल्या आमच्या माझी भगिनी आणि शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या त्या प्रवक्त्या आदरणीय जयश्रीताई शेळके, आमच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख अनिलताई येवले, संघटिका ॲडव्होकेट रुपालीताई चौधरी, माझी आई वडील इथे या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आमचे काका की जे ताईंनी आधी सांगितलं, खरोखर प्रामाणिक व्यक्तिमत्व आणि एकनिष्ठेने ते शिवसेनेसोबत पूर्वीपासूनच आहेत असे संतोष काका आटोळे, आमचे सहकारी गोविंद भाऊ येवले आणि बबन भाऊ गायकवाड, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक नारायण भाऊ, प्रभू काका, वंदनाताई, कैलास शिंदे, विश्वनाथ पांडुरंग ढंगारी, नीता ढंगारी, विश्वनाथ भिकाजी ढंगारी, असं काही नाही की हे मान्यवरच आहेत. आणि या कामासाठी खरोखर ज्यांनी ते बालूदादा आणि यादव सर यांनी खरंच खूप छान प्रकारे इथं म्हणजे अरेंजमेंट केली आणि कालपासून ते मेहनत घेत आहेत, त्यांचं खरोखर मी मनापासून या ठिकाणी आभार आधी मानते, कारण की इतकं छान नियोजन त्यांनी या ठिकाणी केलं. वाढदिवस हा प्रत्येकाचा, जन्म हा प्रत्येकाचा होत असतो, तो कोणी राजा असो या रंक असो, जन्माला प्रत्येक जण येतो, पण तो जाताना आपली कृती सोबत घेऊन जात असतो. तर राजकारण करत असताना राजकारणाच्या माध्यमातूनच 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा वारसा मी माझ्या आजोबापासून, वडिलापासून, आईपासून, सगळ्यांपासून आधीच घेतलाय. आणि म्हणून की बुवा ते कुठं एखाद्या मोठ्या लोकांमध्ये जायचं, हॉटेलमध्ये जायचं, वाढदिवस साजरा करायचा, केक कापायचा, ह्या असले प्रकार मला कधी आवडले नाही. मी ते केले नाही आणि करणारही नाही. म्हणून माझ्या मनात खूप दिवसापासून इच्छा होती. तसं पाहिलं तर मी 4 टर्म झाले, राहुल भाऊ दोनदा आमदार झाले, त्याच्यानंतर दोनदा पडले. प्रत्येक वेळेस तुमच्या गावात प्रचारासाठी आली आहे त्यांच्या मिसेस सोबत आणि हे गाव माझ्या ओळखीचे आहेत, सगळे लोक, आजूबाजूचा परिसर संपूर्ण माझ्या परिचयाचा आहे. म्हणून मी ही जागा आज या ठिकाणी निवडली की मी माझ्या भगिनींमध्ये जाईन, त्यांच्यासोबत संवाद साधीन आणि छोटं का होईना, म्हणजे आपण काय म्हणतो खारीचा वाटा असतो त्याप्रमाणे छोटं का होईना पण एक भेटवस्तू त्या महिलांना देईन, त्यात मला खूप आनंद होईल आणि तो आनंद साजरा करण्यासाठी खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी तुमच्यामध्ये उपस्थित आहे. आधी आमच्या रुपालीताईंनी सांगितलं, जयश्रीताईंनी सांगितलं आणि महत्वाचं म्हणजे एक दुग्ध शर्करा योग ज्याला म्हणतात, दुग्ध शर्करा योग ज्याला म्हणतात. आज 9 नोव्हेंबरला माझा जन्मदिवस आहे. नोव्हेंबर महिन्यात माझा जन्म झाला. 3-4 दिवसांना 14 नोव्हेंबर जो संपूर्ण भारतामध्ये बालक दिन म्हणून साजरा केला जातो. चाचा नेहरू जे भारताचे पहिले पंतप्रधान होते, पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांना चाचा नेहरू बालक दिन म्हणून साजरा केला जातो. ते 14 नोव्हेंबरला त्यांची जयंती असते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 15 नोव्हेंबरला तुम्हाला माहितच असेल सगळ्यांना, क्रांती सूर्यवीर बिरसा मुंडा यांची जयंती असते, है ना? 15 तारखेला त्यांची जयंती असते. आणि त्यानंतर लगेच 2-3 दिवस जातात नाही जातात तर आपल्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान आर्यन लेडी इंदिरा गांधी की त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन आपल्या भारतासाठी जे काय केलंय, इंदिरा आवास योजना आणली, घरकुल आणले, राजीव गांधी आवास योजना आणली आणि खूप असं स्ट्रॉंग ते एक व्यक्तिमत्व होतं. त्यांना आर्यन लेडी म्हणून सोबतलं जायचं. त्यांचा जयंती सुद्धा 19 नोव्हेंबरला याच महिन्यात आहे. तर असा हा दुग्ध शर्करा योग आहे माझ्यासाठी की बा या महान व्यक्तिमत्वांचा ज्या महिन्यात जन्म झाला त्या महिन्यात माझाही जन्म झाला, म्हणून खारीच्या वाट्यासाठी का होईना समाजसेवा मी त्यांच्या एवढी तर मी होऊ शकत नाही. इंदिरा गांधी कोणीच होऊ शकत नाही, चाचा नेहरू कोणीच होऊ शकत नाही, वीर बिरसा मुंडा कोणीच होऊ शकत नाही. ते एकच झाले, पण ते त्यांच्या म्हणजे विचाराची प्रेरणा घेऊन छोट्याशा का रूपानं होईना पण हे वारसा पुढे चालवण्याचं काम मी या ठिकाणी करत आहे. मी गेल्या म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आताही घर सांभाळून सगळं सांभाळून मी हे सगळं करत असते आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे जयश्रीताईने सांगितल्याप्रमाणे माझे म्हणजे पतिदेव तर आहेतच, पण माझ्या आई वडिलांचा त्यामध्ये खूप फार मोठा मोलाचा वाटा आहे की त्यांनी मला प्राधान्यानं समोर येऊ दिलं. कोणतीही गोष्ट करायला त्यांनी मला अडवलं नाही, तर त्यांनी त्यात प्रोत्साहनच दिलं असेल. आणि त्यांच्यामुळेच जे काय आहे ते मी आज या ठिकाणी उभी आहे आणि तुमच्या समोर बोलत आहे. नाही तर मुलींना घराच्या बाहेर सुद्धा जाऊ दिलं जात नव्हतं. मी जेव्हा हिच्या वयाची असेल तेव्हाचा काळ तुम्ही लक्षात घ्या. त्या काळात बायका साध्या बैठकीत सुद्धा येत नव्हत्या. त्या काळात मी ग्रामपंचायतमध्ये सदस्य झाली होती माहेरात. तर हा माझ्या म्हणजे जीवनाच्या प्रवासामध्ये सर्वात मोलाचा महत्वाचा वाटा जर तो कोणाचा असेल तर तो माझ्या आई वडिलांचा आहे आणि त्यांना लाभलेल्या वारसाचा आहे. आमच्या घरानं पहिल्यापासूनच कधीच वरच्याचा विचार करणार नाही. त्यांना समाजातल्या गरजू आणि ज्यांना खरोखर आवश्यकता आहे अशा लोकांची सेवा करायला खरंच म्हणजे प्रामाणिकपणे आवडतं आणि आम्ही ती करतो. मी फार जास्त काही तुमचा वेळ घेणार नाही, मला भाषण करायचंच नाही. मी सांगितलं मी तुमच्यासोबत फक्त हितगुज करणार आहे आणि मी छोटंसं जी भेट तुमच्यासाठी या ठिकाणी आणलेली आहे ते तुम्ही खरोखर प्रामाणिकपणे माझी छोटीशी भेट आनंदाने.